हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of TMC. TMC मध्ये TM म्हणजे तृणमूल आणि C म्हणजे काँग्रेस होत आहे. असे TMCचा फुल फॉर्म तृणमूल काँग्रेस होत आहे. TMC. TMC मध्ये TM म्हणजे तृणमूल आणि C म्हणजे काँग्रेस होत आहे. असे TMCचा फुल फॉर्म तृणमूल काँग्रेस होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.